नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेअंतर्गत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लाभ द्या, जाचक अटी करा रद्द. ऑल इंडिया पॅथर सेना जिल्हा प्रवक्ते आकाश हिवाळे यांचे प्रशासनाला निवेदन. ऑल इंडिया पॅथर सेना बुलढाणा जिल्हा प्रवक्ते आकाश हिवाळे व विद्यार्थी यांनी समवेत समाज कल्याण विभाग बुलढाणा या ठिकाणी मानव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना त्यासाठी सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्ये नमूद केलेल्या काही जाचक अटी रद्द कराव्या यासाठी आकाश अशोक हिवाळे जिल्हा प्रवक्ते ऑल इंडिया पॅथर सेना व विद्यार्थी यांच्या वतीने बुलढाणा समाज कल्याण विभाग अधिकारी वर्गाला निवेदन देण्यात आले. आकाश हिवाळे यांच्या म्हणण्यानुसार जे विद्यार्थी यांच्यासाठी राबवली जाणारी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना यात खूप जाचक अटी असे विद्यार्थी ज्या शैक्षणिक संस्थेत शिक्षण घेत आहे त्या तालुक्यातील स्थानिक नसावा किंवा जिथे शिक्षणासाठी प्रवेश घेतला तेथील ग्रामपंचायत, नगरपालिका, नगर परिषद येथील स्थानिक नसावा अशी रद्द कराव्यात. याबद्दल Akash Hiwale all India panther Sena जिल्हा प्रवक्ते बुलढाणा व विद्यार्थी यांनी समाज कल्याण अधिकारी यांना निवेदन दिले आहे. त्यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की या जाचक अटी आणि नियमामुळे तालुका व जिल्हा बाहेरून शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या गरीब विद्यार्थी अटीमुळे अनेक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात. आकाश हिवाळे यांनी निवेदन दिले त्यावेळी अनेक विद्यार्थी देखील उपस्थित होते.
जी आर आहे ना, तो सगळीकडेच आहे, महाराष्ट्रात, माझाच एकट्याचा नाही आहे.
याच्याबद्दल निवेदन एवढं
याचा प्रॉब्लेम कळाला सर तुम्हाला? काय म्हटलं ते?
तालुका स्तरावरचे जे मुलं आहेत ना, जे गाव म्हणजे समजा आता बुलढाणा तालुका आहे, बुलढाणा तालुक्यातले जे राहणारे मुलं आहेत त्यांना भेटणार नाही आता.
हां हां.
आता त्यांना ते समजा दुसऱ्याकडे गेले कुठं, समजा बुलढाणा तालुक्याचा आहे तर मोताळाला गेला किंवा सिंदखेड राजाला गेला तर त्यांना मिळेल.
दुसऱ्या म्हणजे बुलढाणा तालुक्यातल्या एकाही विद्यार्थ्याला नाही, कोणालाच नाही.
बुलढाणा नाही मिळणार, अकोला नाही मिळणार, यवतमाळ नाही मिळणार.
लगत
ज्या तालुक्याला समजा लगतच्या तालुक्यामध्ये जर शिकायला गेला तर मिळेल.
म्हणजे ज्या जिल्हा ज्या तालुक्यामध्ये
तालुक्याचा रहिवासी आहे त्या तालुक्यात मिळणार नाही, नाही मिळणार,
नाही, म्हणजे आता बुलढाणा तालुक्यात जे विद्यार्थी येतील ते मिळणार.
त्यांना नाही मिळणार. ते कुठेही गेले तर मिळेल, पण हो जे आहे
बदल झाला का आता जी आर मध्ये?
मग हे जे पोरांना आधी फॉर्म भरले सर,
ते पण गेले.
ते रिजेक्ट करा.
ते तिकडे बसू कांबळे साहेब आणि ते त्यालाच बोलावं लागेल, प्रधान सचिव.
काही नाही, एक निवेदन.
प्रतिनिधी रोहित गवळीसह प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.